तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचे Village Life Panshet चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर या व्हिडिओमध्ये आम्ही गावाला गेलो गेलो होतो. तर त्याच्या आदल्या दिवशी आमच्या गावामध्ये वणवा लागला होता. त्या वणव्यामुळे आमची झालेली जे नुकसान आहे त्याची माहिती या व्हिडिओमध्ये थोडक्यात घेणार आहे. पूर्ण फणसाचे फणस जळाले, अख्खं झाड जळालं. आता पालापाचोळा आम्ही बांबूमध्ये ठेवायचो म्हणजे खत होण्यासाठी, पण ह्या वर्षी सगळं जळून गेलं. तर मित्रांनो बघू शकता, आपल्या घराच्या बाजूला एकाचा गोठा होता. तर त्या गोठ्याच्या बाजूला त्यांनी पेंडा रचून ठेवलेला होता, म्हणजे लाकडाच्या मेढीवर पेंडा रचून ठेवलेला होता गुरांसाठी. त्यांच्याकडे त्यांच्याकडे बकरी वगैरे आहेत, पण त्या आगीमध्ये हा पूर्ण पेंडा जळून गेलेला आहे. ते आता ढीगच्या ढीग खाली राहिलेला आहे. तर नशीब त्यांचा हा वाडा जळाला नाही त्या आगीमध्ये, कारण की वणवा जवळजवळ त्या वाड्याच्या मागच्या साईडपर्यंत आला होता. पेंडा जळाला, पण लोकांनी थोडी, गावातल्या लोकांनी थोडी मदत करून ही आग तिथं आटोक्यात आणली, त्यामुळे त्यांचा हा गोठा वाचलेला आहे, नाहीतर हा गोठा पण जळाला असता. आग दुपारच्या टायमिंगला लागलेली, त्यामुळे खूप मोठे आगीचे झोळ होते. तर चला पुढे बघूया. अशा लोकांनी पालापाचोळा बाजूला केला म्हणून वणवा इथपर्यंत थांबला, नाहीतर हे सगळा भाग जळून गेला असता. हो का, असं बाजूला केलं पाला, वाट केली, पाला बाजूला केला, त्यामुळे घरं वाचली. आमची सगळी घरं जंगलामध्येच, झाडीमध्ये अख्खी. हे पण आपलेच बांबू आहेत पूर्ण. हे बघा, हे पण फणस पूर्ण जळाले. फणस कुठपर्यंत जळाले, अख्खं झाड जळालं, सगळे बांबू जळाले.
सगळेच्या सगळे एकूण एक बांबूचं बेट जळालं. दिसतंय का? ही सगळी पाला पचोळा आहे, म्हणजे किती पाला होता याच्यात. धाड भाजता असं भाजून निघाले. हे बघा, हा पाला आहे सगळा जळायला नाही, एवढा जाड थर.
शेत भात शेती करताना त्या भाजण्याची पद्धत आहे, म्हणजे दाढ करण्याची पद्धत आहे. त्यामध्ये काय केलं जातं की शेतामध्ये पालापाचोळा, फांद्या वगैरे टाकून एक गादी वाफा केला जातो आणि ते आगीने भाजून काढलं जातं, कारण त्यामुळे गवत वगैरे शेतामध्ये उगत नाही.
अजून पेटतोय वणवा. काय काय झाड आहे ते
पण ज्याप्रमाणे भाजणी करतात पूर्ण, त्या पद्धतीने सगळे अख्खे रान भाजून निघालेलं आहे. तर आत्ता पूर्ण त्यामुळे सगळे बांबू सगळे जळालेत, भाजलेत.
हे बघा,
आता त्याचं काय होतंय बघूया आपण. आता ते कळेन आपल्याला पावसाळा झाल्यानंतर.
ही पडीक होती, यांचं काय नाही, पण सगळे बांबू जळाले
हे कोंब आले तर जगलं आणि नाही कोंब आले तर अख्ख्याच्या अख्खे बेट हे खराब होऊन गेले आपले, म्हणजे मेलेतच जमा झाले ते.
टोटल. तरी नशीब या वर्षीच बांबू तोडले नाही तर सगळे बांबूचं नुकसान झालं असतं. आपण आंब्याचं झाड पण आपलं कलमी आंबा एक होत होता, ते पण पूर्ण जळाला. ही जेवढी जळालेली जागा आहे ते पूर्ण आमचं क्षेत्र आहे, सगळे पूर्ण सगळं म्हणजे पडीक होतं. आता आम्ही करत नव्हतो इकडे, करायला शेती करायला कोण नाही आता गावाकडे, फक्त आजी असते आणि चुलते असतात, बाकी सगळे पुण्याला शिफ्ट झालेले आहेत आम्ही कामानिमित्त वगैरे, त्यामुळे कोण करत नाही. जर आपण बांबू तोडणीचा आत्ता व्हिडिओ टाकलेला होता तर बघा इथं आपण इथले बांबू तोडीचे थोडे शॉट घेतले होते त्यामध्ये, आणि हे ह्या वर्षीच तोडलं. हे बघा पूर्ण पूर्णच्या पूर्ण जळून गेलं अख्खं, काय शिल्लक नाही. हे सगळे बांबूचे बेट ह्या वर्षी सगळी जाणार. एखादा ओळवी पाऊस पडायला पाहिजे म्हणजे जेणेकरून जरा पाणी, कारण की पाणी पण नाही आणता येणार इकडे, गाडी बिडी काही यायची जागा नाही किंवा काही पाण्याची पण सोय नाही, त्यामुळं आता हे जगवणं अवघड झालं हो का.
पूर्ण इथून पूर्ण इथे पूर्ण तो भाग, त्या आंब्याचं झाड सगळा पूर्ण जळून गेला, काय शिल्लक नाही. ते खाचरांचं काय नव्हतं आम्हाला, खाचरं पडीक होती, याच्यामध्ये गवत उगलेलं होतं, पण हे वनव्याने त्या गवताबरोबर पूर्ण बांबू तुम्हाला दिसत असतील, हे बांबू सगळे पिवळे पडलेत, पानं सुकलेत. हे वनव्याचे जे आगीमुळे जी उष्णता झाली त्यांनी सगळी पानं जळून गेलेत. चला बघा कसं अख्खं की पडीक शेती आहे. ही आमची भात शेती होती पहिला, पण आता कोण करायला नाही येते, त्यामुळे ही पडीक होती. ह्याच्यात पूर्ण गवत झालं होतं आणि ते गवत एवढं उंच होतं की खाली वनवाला ते अख्खा पूर्ण परिसर जळून गेला. ते गवताचं काय नाही, पण आमचे सगळे बांबू जळाले अख्खे. मला दाखवतो बांबू कसे पूर्ण जळालेत ते. हे बघा केवढा थर आहे राखेचा, काळ्या गवत जळलेला पूर्ण. हे बघा ही खासरं आम्ही करत नव्हतो, त्यामुळे हे एवढं नुकसान झालं. करत नसल्यामुळे ह्याच्यात तीन वर्ष तीन चार वर्ष झालं गवत होतं पूर्ण, आणि गवत असल्यामुळे पूर्ण आणि साफसफाई नव्हती. ज्यावेळी शेती करत होतो त्यावेळी आजूबाजूचं सगळं पालापाचोळा वगैरे गोळा करून नीट जाळून वळ टाकलं होतं. आता ते न केल्यामुळे एवढं नुकसान झालं. हे हे बघा एक फणसाचं झाड पूर्ण जळालं, फणस पूर्ण, फणस पूर्ण वरपर्यंत जळाले अख्खं झाड. हे उंबराचं झाड, हे बांबू. आता हे बांबू जर ह्या पावसाळ्यात जर फुटले, कारण की आता पाणी पण नाही इकडे, पाणी घालून जरा त्यांना जगवायला, नाहीतर हे सगळं बांबूचं नुकसान आहे पूर्ण. पाहू शकता सगळे बांबू जळाले.
बांबूंचे जळाले एवढं हे नाही, पण अख्खं बीड जळायला आता त्याच्यात जर परत बांबू उगले नाही तर लय नुकसान आहे. बघा असं बीट पूर्ण जळालं, तोडलेले बांबू पूर्ण. आता याला काही कोंब येणार नाही कारण की बांबू अख्खेच जळाले. हे आमचं आंब्याचं झाड, परड्यातला आंबा, खूप जुना आहे आणि खूप मोठं झाड आहे. याला जर आंबे आले तर अख्खं गाव ह्याचा आंबा खातो. ह्या वर्षी याला एक पण आंबा नाही आलेला. तर पहिल्यांदा आमची आजी सांगते, त्यांचे ज्यावेळी सासरे वगैरे म्हणजे पंजोबा आमचे होते त्यावेळी ह्या अख्ख्या आंब्याच्या झाडाला पूर्ण कंपाऊंड असायचं आणि रोज ज्यावेळी आंबे पिकायला चालू व्हायचे त्यावेळी आंबे गोळा करायचे हाराभर, म्हणजे एक मोठी पाटी भरून पिक्के आंबे भेटायचे चांगले. आणि जे आंबे एकदम चांगल्या क्वालिटीचे पिके राहायचे, म्हणजे चांगले लफुटलेले वगैरे पिवळे एकदम धमक, तेवढेच आंबे घेतले जायचे. बाकी आंबे कंपाऊंडाच्या बाहेर टाकून दिले जायचे. मग ती लोकं बाकी गावातले लोकं घ्यायचे. नंतर ज्यावेळी आम्ही लहान होतो त्यावेळी आम्ही इथं खेळायचो. आम्ही आठ नऊ जण इथं असायचो आमच्या घरातले. तर आम्ही प्रत्येकाला ना एक एक हिस्सा वाटून घ्यायचो. त्या हिस्स्यात जो आंब्याचा पडला पिका तो आंबा त्याचा. रात्री आम्ही दोन तीन वेळा गोळा करायला यायचो आंबे. आता पण ह्याला एक वर्षाआड एक आंबे येतात, पण ज्यावेळी पण आंबे येतात त्यावेळी एकदा पिकायला लागले की दर दिवशी कमीत कमी दोन पाटे आंबे पिक्के भेटतात, एकदम मस्त गावरान आंबे. ह्या वर्षी एक आंबा नाही आलेला त्याला, त्यामुळे काही या वर्षी काही येण्याचं हे नाही. आणि खूप जुनं आंब्याचं झाड आहे, कमीत कमी ती दोनशे तीनशे वर्ष जुनं झाड आहे. तरी नशीब आमच्या घरात आजी चुलते होते, नाही तर घर पण जळाला असतं. इथपर्यंत वणवा आला नाही उगा घर. ही फणस आपली, फणसाची झाडं एक दोन तीन. आता ह्याला फणस येत नाही, त्या दोन ह्याला फणस येतात, ती पण आता काही हे नाही. ह्या वर्षी पूर्ण फणस जळून गेले, या वर्षी फणस पण नाही भेटणार. हे बघा पूर्ण जळाले. हो का, फणस झाड कुठपर्यंत जळाले, एवढी त्याची हे होते, हीट होते. हे बघा फणस, किती फणस आहेत.
पण सगळी जळालेली आहेत, त्याचा काय उपयोग नाही. अशी जळेल, पूर्ण भाजली. हे बघा किती आहेत, किती नुकसान झालं वरपर्यंत, पूर्ण पूर्ण फणस जळून गेली.
तर मित्रांनो, ह्या अचानक लागलेल्या वणव्यामुळे खूप नुकसान झालेलं आहे, कारण की आमच्याकडे जे मुख्य उत्पन्नाचा सोर्सच आहे आमच्या भागामध्ये ते बांबूच आहे. बाकी भात शेती वगैरे फक्त पोटापुरतीच केली जाते आणि आम्ही आता भात शेती तर करत नव्हतो, तीन वर्ष झाले, त्यामुळे हे जास्त नुकसान झालेलं आहे. पण बांबूचं जे नुकसान झालेलं आहे ते काय लवकर भरून येण्यासारखे नाही, कारण की बांबूचं हे बेट जे आहे हे जुने बेट आहेत सगळी. आता नवीन बेट आम्ही लावल्यानंतर त्याचे उत्पन्न चालू व्हायला हे कमी कमी चार पाच वर्ष जातात. आता आपण प्रार्थना हीच करूया की जर हे जे बांबूचे बेट आहेत ती जगावी, नाहीतर ही जर मेली तर हे खूपच मोठं नुकसान होईल. कारण की आमच्याकडे हे जे बांबूचं क्षेत्र आहे कमीत कमी दोन तीन ट्रक बांबू जे दर दोन वर्षांनी निघतात, पण जर हे बांबू पूर्ण जर बुडाले तर खूप अवघड होईल. मग आम्हाला नवीन लावावं लागेल, त्यासाठी चार पाच वर्ष परत बांबूची वाट बघायला लागेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर तुम्ही नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन काही अपडेट व्हिडिओ असेल तर नक्की आपण त्याचे अपलोड करूया.